नमस्कार मंडळी, आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी ना शिरोडा गेलेलो. तर आता थंडी येता, तर म्हटलं काहीतरी हुडीज वगैरे घेऊया. तर मी आता असं बायपास रोडला शिरोडा एक रोड गेलो बस स्टँडवर आणि एक रोड गेलो बायपासने. तर बस स्टँडकडे जाऊच्या रोडमध्ये तिकडेच वाटेक 500 मीटरवर एक शॉप हा, तर तिकडे आम्ही जाऊया, बघूया काय काय न्यू येईल आणि त्याच्याकडे काय काय अवेलेबल हा, तर तुमका पण दाखवते मी, चला. शिरोडा बस स्टँडवर जो रोड जाता ना थंयसरच एक 500 मीटरवर तुमका ह्या शॉप भेटतला. तर आतमध्ये जाऊन जाऊया, तुमका दाखवतोय. बघा, शर्वणी अग्निमेताळ म्हणून मेन्स वेअरसाठी फेमस शॉप हा. तर आतमध्ये बघूया काय काय कसले कसले न्यू न्यू पॅटर्न आहात आणि काय न्यू स्टॉक हा तो आता असं बघूया, तुमका पण दाखवतो. सुरेश भाई नमस्कार.
काय काय भाई, काय म्हणतो?
अरे आता थंडी येता, म्हटलं काहीतरी हुडीज वगैरे घेऊ.
हे का, हे बघ, आत्ता नवीन स्टॉक आलेला.
अरे स्टॉक रेडी ना, तर स्टॉक रेडी जा.
450 GSM, एकदम एकदम कडक माल हा. बघ, त्याच्यात क्वालिटी एकदम जबरदस्त हा.
ओके,
आणि कलरची पण गॅरंटी आणि खूप फिनिशिंग बघायचा किती मस्त हा, स्मूथ हा कपडो.
कपड एकदम भारी हा मरे.
अरमानी एक्सचेंजचा फर्स्ट कॉपी आपण, क्वालिटी एक नंबर.
ओके,
सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुका अजिबात थंडी लागायची नाही. आहे का?
क्वालिटीज वाटता, प्रीमियम क्वालिटीज वाटता. तर कलर काय काय?
त्याच्यात कलर पण तुका हे बघ, ब्लॅक कलर हा, हे बघ, एक कलर हा,
ओके, तर मंडळी बघा कलर पण बघा किती भारी आहेत प्रीमियम मध्ये. हो कलर तुम्ही बघा किती भारी वाटतं तो.
ग्रे कलर पण आहे.
हो बघा, आणि एक कलर हो बघा किती भारी वाटतं बघा. आणि तुमका प्रीमियम लुक दिसतो ह्या नक्की जा. आणि क्वालिटी पण हा, त्याच्यामुळे तुमका थंडी वगैरे पण लागायची नाही. म्हणजे जर तुमका स्टाईल पण जातली आणि थंडी पण लागायची नाही, 2 in 1 हा. हा बघा आणि एक कलर, जर कोणाक हो कलर पण आवडत असा मरून कलर, तर पण हे तुमका मस्तपैकी कलर असा बघा. तर हे बघा मस्तपैकी अशी तुमका पॅटर्न आहे हा, आणि दिसा किती छान आता बघा. हो एक ग्रे कलर हा बघा, म्हणजे किती स्टायलिश लुक दिसलो तुमका तो विचार करा. हो पण एक कलर असा मस्तपैकी हे हुडीज तुमका गावतले सर्वेशकडे.
हो पण बघा एकदम भारी कलर हा, फ्रेश कलर दिसता.
ह्यो पण मस्त पैकी एकदा फ्रेश असो दिसता.
तो पण सर्वेश.
त्याच्यानंतर आता आपण बघूया ब्लॅक.
आणि हो हा ब्लॅक कलर. तर हे प्रीमियम क्वालिटी हुडीज तुमका जर होय असले तर तुमका खंय येवचा लागतला, ॲड्रेस मा सांगते सांगते, अजिबात घाई करू नका, पण व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तर तुमका ॲड्रेस होय मा सर्वेश, ॲड्रेससाठी खंय येवचा लागतला रे?
एकदम इझी हा. शिरोडा बस स्टँड रोड, पुन्हाई चायनीजच्या समोर, एक्झॅक्ट समोर हा आपलं शॉप. आपल्या शॉपचं नाव आहे शर्वणी अग्निमेताळ स्टायलॉक्स फॅशन.
तुमका जर समजा ह्या हया असला जर मंडळी तुमका जर समजा हे प्रीमियम हुडीज होय असले तर सर्वेशने ॲड्रेस सांगितलेलो हा, मी तुमका कॅप्शनमध्ये ॲड्रेस पण दितं.
असं
तर नक्की लवकरात लवकर यात आणि हे प्रीमियम हुडीज तुमचे करा, स्टाईल पण करा आणि थंडी पण घालवा.